न्यायालयाच्या आवारामध्ये ॲडव्होकेट अशोक कोल्हे यांच्यावरती अज्ञात इसमांनी केलेला भ्याड हल्ला याचा खासदार सुजय विखे पाटील यांनी जाहीर निषेध केलाय आणि या प्रकरणी सखोल चौकशी करून आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी देखील केली आहे. ॲडव्होकेट अशोक कोल्हे यांच्यावरती खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यावेळी खासदार डॉक्टर सुजय विखे आणि आमदार संग्राम जगताप यांनी त्यांची भेट घेतली आहे आणि त्यांच्या आरोग्यासाठी प्रार्थना देखील केली आहे. नगरमधील प्रसिद्ध विधिज्ञ यांच्यावरती काही अज्ञात इसमांनी हल्ला केला होता, त्यामध्ये ते गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावरती उपचार सुरू आहे. काही दिवसांपूर्वी देखील अशाच प्रकारे राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांच्या पत्नी यांची हत्या करण्यात आल्याचं प्रकरण घडलं होतं. त्यामुळे या हल्ल्याचं गांभीर्य पोलिसांनी लक्षात घ्यावं. कायद्याचं रक्षण करणारे आणि ज्यांच्या खांद्यावरती जनतेला न्याय देण्याची जबाबदारी आहे त्यांच्यावरती अशा प्रकारे हल्ले होत आहेत हे चिंताजनक आहे. सदरच्या घटनेचा जाहीरपणे निषेध करत आहोत असं खासदार सुजय विखे यांनी म्हटलंय. तसेच पोलिसांनी या प्रकरणी तपास करत दोषींवरती कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. ॲडव्होकेट अशोक कोल्हे यांची तब्येत आता सामान्य आहे, ते लवकरच बरे होतील आणि आपलं काम नियमितपणे करतील असा विश्वास खासदार सुजय विखे यांनी व्यक्त केलाय. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, Ahmednagar. Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.